नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो सगळे चांगले असाल. आज आपण पाहणार आहोत महा ऑनलाईनवरती साधा उत्पन्नाचा दाखला कसा टाकावा. या आहे सर्च बार. या सर्च बारवरती सर्च करायचं आपल्याला इन्कम. इन्कम पहिल्या नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे, इन्कम सर्टिफिकेट. हे प्रमाणपत्र, नाव, मिळकतीचे प्रमाणपत्र. इथं पुढे सुरू करा यावरती क्लिक करायचं आहे. इथं संबोधन टाकून घ्यायचं आहे श्री. इथं अर्जदाराचं नाव, इथं मराठीत नाव ऑटोमॅटिक येते. इथं वडिलाचं नाव, इथं मिळकत प्रमाणपत्र किती वर्षासाठी पाहिजे, 1 वर्ष, 3 वर्ष. आपण 1 वर्षासाठी काढतोय. इथं जन्मतारीख, इथं पुरुष आहे, महिला आहे, ऑटोमॅटिक येते. व्यवसाय टाकून घ्यायचा आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कोण आहे. इथं आपला मोबाईल नंबर, इथं पत्ता टाकून घ्यायचा आहे. तालुका, इथं गाव, इथं पिनकोड नंबर, इथं लाभार्थ्याचा तपशील. आता हा उत्पन्नाचा दाखला आपण कोणासाठी काढतोय, स्वतःसाठी, <clears throat> मुलगा मुलगी कोणासाठी काढतोय, तर आपण स्वतःसाठी काढतोय. तर प्रमाणपत्र आवश्यक आहे का, कोणत्या कारणासाठी पाहिजे, त्याचा तपशील द्यायचा आहे.
आता उत्पन्नाचा स्रोत इथं टाकायचा आहे. तलाठीने जारी केलेल्या अहवालावरून इथं टाकून घ्यायचं आहे किती उत्पन्न आहे ते. उत्पन्नाबाबत जोड कागदपत्र, इथं प्रतिज्ञापत्र, तलाठी अहवाल, आयकर विवरणपत्र, वेतन प्रमाणपत्र, नगरसेवक यांचे प्रमाणपत्र, मंडळ अधिकारी अहवाल. इथं तलाठी अहवाल. एकदा पूर्ण फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. एकदम सोपा आहे फॉर्म. समावेश करा तर क्लिक करायचं आहे. या स्टेपनंतर प्रमाणपत्र मधील कुठलीही माहिती दुरुस्त होणार नाही याची नोंद घ्यावी. तरी कृपया प्रमाणपत्रातील माहितीची पुनःपडताळणी करून सर्व दुरुस्ती आताच करून घेणे. वाचून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. आता इथं कागदपत्र अपलोड करायचे आहे. आता डॉक्युमेंट टाईपमध्ये इथं पूर्ण डॉक्युमेंट येतात. इथं काय तलाठी अहवाल, तलाठी अहवालवर क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती जायचं आहे. चूज फाईलवरून तलाठी अहवाल मी पहिलेच PC मध्ये सेव्ह केलेले आहे. ॲड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. आता परत डॉक्युमेंटवरती यायचं आहे. स्वयंघोषणापत्र तसंच करायचं आहे. हे निळकंठ स्वयंघोषणापत्र, ओके, ॲड. परत डॉक्युमेंटवरती जायचं आहे. इथं आता रेशन कार्ड, शिधापत्रिकेची प्रमाणित प्रत हे सिलेक्ट करायचं आहे. चूज फाईलवरती जायचं आहे आणि हे रेशन कार्ड. परत डॉक्युमेंटवरती जायचं आहे. आता आधार कार्ड, हे आधार कार्ड, आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे. चूज फाईल आणि हे आधार कार्ड ओके करायचं आहे. हे आपले डॉक्युमेंट झालेले आहे upload. Ration card, Aadhaar card, तलाठी अहवाल आणि स्वयंघोषणापत्र. आता करायचं आहे कंटिन्यू. आता काढायचा आहे आपल्याला अर्जदाराचा फोटो. हा आपण केलेला आहे अर्जदाराचा फोटो अपलोड. नंतर पेमेंट करून घ्यायचं आहे.
एकदम सोपा असा फॉर्म आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये अवश्य सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.